शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याचं कर्ज, हमारी मांगे पुरी करो. सातबारा कोरा झालाच पाहिजे.
आज प्रहार संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि श- सातबारा कोरा करण्यासाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. त्यानिमित्ताने सातारमध्ये सुद्धा प्रहारच्या वतीने आणि त्यानंतर प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीने चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने दिव्यांगांना एक हजार पेन्शन वाढवून दीड हजारहून अडीच हजार केले, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन. परंतु जे अडीच हजार केले ते तुटपुंजीच आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर दिव्यांगांचे बरेच प्रश्न अजून पेंडिंग आहेत, ते मार्गस्थ लागले पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आज शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा झाला पाहिजे, यासाठी यासाठी हे चाललेलं आहे, आंदोलन चाललेलं आहे. तरी आमची महाराष्ट्र शासनाला आणि सर्वांना एक विनंती आहे, मोदी साहेबांनाही विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे सातबारा कोरे लवकरात लवकर करावेत. जोपर्यंत सातबारा कोरे होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असे चालू राहील.